खोपोली शहरातील शिळफाटा परिसरातल्या इंदिरा गांधी चौकात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक अठ्ठेचाळीस लगत स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी भली मोठी टेलिस्कोपिक क्रेन आणलेली पाहून येणाऱ्या जाणाऱ्यांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली होती. उत्साही तरुण आणि ज्येष्ठ नागरिक लगबगीने तेथे वावरताना दिसत होते. बघता बघता गर्दी वाढत गेली आणि सकाळी साडेसात वाजायच्या सुमारास अत्यंत शिस्तीत अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थांच्या गुरुनाथ साठेलकर यांच्या उपस्थितीत उद्योजक अशफाक लोगडे, हिंदुस्तान क्रेनचे मालक बब्बूभाई, देवदूत विजय भोसले, अलीमभाई, चांद मेस्त्री, कलीम मेस्त्री, इर्शाद मेस्त्री, मॅक्स स्क्वेअर कंपनीचे मोबिन यांच्यासोबत कित्येक राष्ट्रप्रेमींच्या हातभारातून टेलिस्कोपिक क्रेनच्या सहाय्यानं सहाशे स्क्वेअर फूट आकाराचा भला मोठा तिरंगा आसमंताशी स्पर्धा करत दोनशे पन्नास फूट उंचीवर फडकवला गेला. सुमधुर देशभक्तीपर गीतांच्या पार्श्वभूमीवर शेकडो नागरिकांनी टाळ्या वाजवून घोषणा देत यावेळी आपला आनंद व्यक्त केला. हे अद्भुत दृश्य पाहून नकळत प्रत्येक जण प्राणप्रिय तिरंग्याला अभिवादन करत होते. आयोजकांच्या वतीनं लहान थोरांना मिठाईचं वाटप करण्यात आला. त्यानंतर दिवसभर येणारे जाणारे नागरिक, प्रवासी, वाहनचालक क्षणभर थांबून आपापल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये फोटो आणि सेल्फी काढून रील्स बनवताना दिसत होते. खोपोलीकरांनी या अभूतपूर्व आयोजनातून व्यक्त केलेले राष्ट्रप्रेम सगळ्यांच्याच प्रशंसेचा आणि चर्चेचा विषय होता. कित्येकांच्या मोबाईल डीपी आणि स्टेटसवरून या सोहळ्याचं विलोभनीय क्षण लाखो जणांच्या कौतुकाचे विषय झाला. या आयोजनाला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून भविष्यात यापेक्षाही कल्पकतेने राष्ट्रप्रेम व्यक्त करण्याचा संकल्प या निमित्तानं व्यक्त केला गेला.
आज खोपोली शिळफाट्यावरील इंदिरा गांधी चौकामध्ये सर्व राष्ट्रप्रेमी मित्रांनी मिळून या ठिकाणी रायगडात किंबहुना महाराष्ट्रात त्याच्या त्या त्याहीपेक्षा हिंदुस्थानात अभिमान वाटेल अशा तिरंग्याला या ठिकाणी अनावरण केलेलं आहे. अत्यंत वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी आयोजन झालेलं आहे. या ठिकाणी प्रत्येक या ठिकाणचा जो बांधव आहे एक वेगळी उर्मी घेऊन आपल्या मनामध्ये या ठिकाणी या अनावरणासाठी आलेला आहे. अत्यंत ऐतिहासिक असा हा क्षण आहे. या क्षणी या ठिकाणी तीस बाय वीस अशा आकाराचा एक प्रचंड असा मोठा तिरंगा या ठिकाणी एका मोठ्या क्रेनवरती आपण या ठिकाणी अनावरित केला. एक वेगळा हर घर तिरंगा या अभियानाच्या माध्यमातून एक वेगळा संकल्प या ठिकाणी या सर्व देशप्रेमी बांधवांनी या ठिकाणी साजरा केलेला आहे आणि संकल्प हा पूर्ण केलेला आहे. खऱ्या अर्थानं सर्व देशबांधवांना या निमित्तानं आमच्या सर्व शिळफाट्यावरील इंदिरा गांधी चौकातील सर्व देशप्रेमी बांधवांकडून या पंधरा ऑगस्टच्या दिनी, या स्वातंत्र्य दिनी सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.